शांतता भंग होईल असं जे काहीशी कृती करायचं नाही जर परंतु तुमच्यात गुन्हे केले तर मी त्यांना सोडणार नाही हे लक्षात ठेवा पण मी स्ट्रॉंग ॲक्शन घेईन कारवाई होती मोका लागेल थडीपारी होईल ए होईल सर्वांना अवॉर्टिंग आहे जेवढे बाकी राहिले ते सगळे माझ्यासमोर आले पाहिजे पोलीस पाठी माझ्यासमोर येऊन ते गेले पाहिजे मरायला बनवायला नको माझ्या बाबा सांगून करतोय सगळ्याला सांगून तडी पार करणार आहे सगळ्यांना तर लक्षात घ्या ज्यांच्यावर एकशे सात झाली एकशे दहा झाली पुन्हा मी एखाद्या हो गुन्हा घडला मी घेणार आहे बाजूला घ्यायचे दुचे झाली तुम्ही घ्या तू तुम्ही स्वरेल माहिती देतोय तुम्ही आमची माहिती घे हा काय करतो कुठे राहतो काय काम करतो